रोज रोज काय भाजी करायची काय कळत नाही, खरं खूप टेन्शन येतं. म्हटलं बघितलं तर परसावात मस्त ना पालाभाजी आली एकदम ताजी टवटवीत, काढते मी. चला या. हे बघा काय मस्त ताजी ताजी भाजी आली, पालाभाजी आहे ना. हे बघा आता ही काय करते, काढते मी सर्व. आम्हाला किती लागते होय की नाही. आता कुळथाची पिठी भाजी भात नि भाकरी मस्त करते एकदम झणझणीत. चला भाजी काढूया आपण. हा काय कवली कवली भाजी आहे मस्त. हे बघा, हे बघा ना, ही भाजी आपल्या शरीरासाठी पण खूप चांगली असते. हे बघा, हे बघा एकाच जागेवरती मला किती मिळाली बघा. ही बघा आहे ना, एक जुडीच्या वर झाली. हे बघा, तरी काढते मी आणखीन थोडीशी. हे बघा इथे पण खूप छान भाजी आली बघा, ही पण काढते मी वरची वरची. काय माहिती पूर्ण उपलायची नाही भाजी. आता ही मी काढली आहे ना, आता हिला ना व परत दुसऱ्या ढिऱ्या फुटणार, म्हणजे आपल्याला आणखीन भाजी मिळेल. ही बघा काय मस्त ताजी टवटवीत भाजी आहे. ही बघा आता ही एवढी निघाली. आता काय आम्ही संध्याकाळचं पाणी मारतो ना, मग त्याच्यावरती माती उडते. मग आता ही काय करते मी थोडा वेळ पाण्यात भिजवून ठेवते, म्हणजे सर्व माती निघून जाईल. <laughs> हे बघा आहे ना, आता ही थोडा वेळ मी पाण्यात भिजवून ठेवते म्हणजे सर्व माती निघून जाईल. आणि त्याच्यानंतर मग चिरते चांगली एका गाळणीमध्ये घालून घेते. माझ्याकडे जाळ्या भरपूर आहेत, त्याच्यामध्ये सर्व काढून ठेवणार. पाणी नितळलं की मग चिरून भाजी बनवायची, होय की नाही, एकदम मस्त.
हे बघा, माझ्याकडे स्टीलची जाली आहे. आता मी काय करते, ही भाजी भिजवली होती मी थोडा वेळ, ते तर सर्व काढते मी याच्यामध्ये. काय भाजी टवटवीत झाली बघा भिजवली तर. भाजी चांगली काढली मी आता. आता भाजी पण चिरून घेऊया आणि याच्यासाठी कांदा मिरची पण चिरून घेऊया. चला, पालाभाजी धुवून घेतली आहे मी. आता त्याच्यासाठी मी घेतले दोन कांदे, मीठ आणि पाच सहा पाकळ्या लसणीच्या आणि चार पाच मी मिरच्या घेतल्या. मिरच्या जरा पिकल्या आहेत पण चालेल, याच्यासाठी काय जास्त खर्च लागत नाही. आणि मग तेल, बस एवढंच. आता मी हे भाजी पण चिरून घेते आणि हे कांदे पण चिरून घेते. भाजी सर्व चिरून घेतली आहे मी. मिरची पण बघा कशी एकदम बारीक कापली. हे कांदा कापून घेतले दोन, लसूण ठेचून घेतले आणि मीठ. आणि ही घेतले मी पातेली. आता याच्यामध्ये मी टाकते तेल. तेल मी तापाला ठेवलं आहे. आता यात टाकते मी कांदा. कांदा लसूण दोन्ही सोबतच टाकते मी. त्या कांदा काय एकदम हे करायला नको, लालसर करण्याची गरज नाही, ते बरोबर होतं. कांदा, मिरची आणि लसूण हे सर्व एकत्रच टाकते मी. पूर्वी काय आहे माहिती आहे, पूर्वी म्हणजे कधी माझ्या लग्नाच्या नंतरची गोष्ट आहे. आमची शेती असायची. आमची सासू ना जायची शेतामध्ये, येताना आहे ना पालाभाजी किंवा भेंडे, तुम्हाला तर माहिती आहे बांधांवरनं भाजी भेंडे लावतात. मग ते येताना घेऊन यायची आणि काय करायची, चुलीवरती तवा ठेवून भाकरी भाजायची ना, त्या तव्यावरती जरासं तेल टाकायची, दोन चार लसूण ठेचून टाकायची आणि भाजी अशी चिरायची नाही, असं करायची दोन तुकडे आणि टाकायची तव्यामध्ये आणि जरासं मीठ आणि परतायची. अहो एक नंबर लागायचं भाकरी बरोबर. ती चव आता कुठे हो. हां, तुमच्या जर अंगणात तुम्ही रुजवलीत आहेत भाजी, मग त्याची चव तर निरालीच. पण तेव्हा कांदे बिंदे कोण टाकायचं ना, तरी एक नंबर भाजी व्हायची, मस्त एकदम. आता मी बघते कांदा माझा लालसर झाला, आता मी त्याच्यात घेते भाजी टाकून. कांदा जरा झालाय लालसर, आता मी यात टाकून घेते भाजी. हे बघा, भाजी सर्व मी टाकून घेतले. आता बघा ही एवढी पातेली भरली आहे ना, आता शिजल्याच्या नंतर केवढी होईल ती बघा. आता मी याच्यावर टाकते मीठ, हे बघा चवीनुसार. नंतरला चेक करा हो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. आता मी काय करते, याच्यावर ठेवते झाकण आणि गॅस करते मंद. आता बघते मी जरा कशी झाली आहे ती. हो बघा किती आली ना भाजी, वरसर टोपामध्ये होती आणि केवढी झाली ती बघा, है ना. आता मी चांगली हिला परतते वर खाली मस्त. हा सुगंध पण छान येतो एकदम. भाजी बघा किती छान झाली आहे मस्त, एकदम एकदम प्रमाणात झाली एकदम. आता मी काय करते, हिला आणखीन जरा वेळ झाकते आणि त्यानंतर टाकते मी किसलेलं खोबरं. माझं एक सांगणं आहे तुम्हाला, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी एक नवीन टिप्स सांगते. आता मी एक तुम्हाला सांगते, आपण नारळ आणतो, आपलं बाजारघाट लांब असतो म्हणून आपण नारळ आणतो. मग ते नारळाचं पाणी कधी कधी सुकतं आणि मग ते गोटे बनतात, बरोबर. मग आपण काय करायचं, ते नारळ फोडून खराब होऊ नये म्हणून नारळ फोडून अशा किसणीवरती किसायचं, पिशवीत भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि त्यातलंच किसलेलं खोबरं जे असतं ते थोडंसं मिक्सरचा भांडा भरून एक मिक्सरला फिरवून घ्यायचं. म्हणजे जसं आपण विलीवरती किसतो आपण भरलेल्या मिरच्या करण्यासाठी, पालेभाजीमध्ये टाकण्यासाठी, सेम तसंच होतं बारीक किसलेल्यासारखं. मग ते पण एका डब्यात भरून ठेवून द्यायचं, कधी पण आपल्याला उपयोगाला पडतं. आणि मग पालेभाजीसाठी आपल्याला ओला नारळ फोडून किसून टाकायची गरज नाही, तेच खोबरं आपण वापरायचं. आता बघते माझी भाजीमध्ये खोबरं टाकूया. चला, भाजी माझी तयार झाली, मी गॅस बंद करते. आता वरून हे बघा किसलेलं खोबरं, हे बघा मी सुद्धा ना असं किसलेलं खोबरं मिक्सरला जरासं वाटलं आणि डब्यामध्ये भरून ठेवलं. बघा आहे ना एकदम बारीक झालेलं. किसलेलं खोबरं टाकल्याच्या नंतर आहे ना परत भा भाजी शिजवायची गरज नाही, नुसतं असं परतायचं. हे बघा एकदम छान झाली. आता भाजी माझी रेडी झाली आहे. मी आता तुम्हाला दाखवते सर्व करून. वा, काय सुंदर भाजी झाली आहे आणि सुगंध एवढा छान येतोय ना. तुम्हाला सांगू का, माझ्या मिस्टरांना ही भाजी जर तुम्ही रोज दिलात ना, रोज खाणार. वा, काय सुंदर झाली आहे भाजी बघा. वा, आता याच्यावरती मी टाकते खोबरं. वा, आहे ना, ती छान झाली बघा एकदम. अंगणातली माझी ताजी ताजी पालाभाजी आपल्या शरीरासाठी एकदम मस्त. माझ्या अंगणातली ताजी ताजी पालाभाजीची भाजी कशी वाटली मित्रांनो? एकदम आपल्या शरीरासाठी पण मस्त. तुमच्या पण अवतीभोवती Konkan मध्ये जागा असेल तिथे तुम्ही भाजी रुजवा आणि त्या भाजीची चव बघा, एक नंबर. आता माझी ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि मी सांगितलेली टीप पण तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडला तर आपल्या कुटुंबामध्ये शेअर करा आणि आपल्या Konkanसाठी, तुमच्या या ताईसाठी नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.